कोणी कोणावर विश्वास ठेवू नये ह्या कलयुगात, कोणी कोणावर विश्वास ठेवू नये ह्या कलयुगात. पाजीवाचा ग जीवलग मित्र करीतो घात, पाजीवाचा ग जीवलग मित्र करीतो घात. कोणाच्या बाई मनात काय हाय नाही काही कळत, कोणाच्या ग मनात काय हाय नाही काही कळत. भल्या माणसा करू नको कपटाशी संगत, भल्या माणसा करू नको कपटाशी संगत. एक्या ताटामध्ये जेवता असे दिसाया गोडवा, एक्या ताटामध्ये जेवता असे दिसाया गोडवा. अंतरी रे वळखून मन संगत सोडावा, अंतरी रे वळखून मन संगत सोडावा. सज्जनाची कराव संगत पाहून त्याचे गुण, सज्जनाची कराव संगत पाहून त्याचे गुण. त्या संगतीना पाणी चढत मोत्या परमान, त्या संगतीना पाणी चढत मोत्या परमान. कोणाच्या ग मनात काय हाय नाही काही कळत, कोणाच्या ग मनात काय हाय नाही काही कळत. भल्या माणसा करू नको कपटाशी संगत, भल्या माणसा करू नको कपटाशी संगत. शकुनी मामाची संगत केली पा दुर्योधन, शकुनी मामाची संगत केली पा दुर्योधन. त्या संगतीना सार नासल ठेवावे जाण, त्या संगतीना सार नासल ठेवावे जाण. श्रीकृष्ण देवाची संगत केली सुदामान, श्रीकृष्ण देवाची संगत केली सुदामान. जीवलग मित्र सोन्याची नगरी टाकीली देऊन, जीवलग मित्र सोन्याची नगरी टाकीली देऊन. कोणी कोणाच्या मनात काय हाय नाही काही कळत, कोणाच्या ग मनात काय हाय नाही काही कळत. भल्या माणसा करू नको कपटाची संगत, भल्या माणसा करू नको कपटाची संगत, भल्या माणसा करू नको कपटाची संगत. कलियुगात काही काही आपल्याला ऐकायला मिळतं, पाहायला भेटतं. तर असं कलियुगात होऊ नये. जवळचा मित्र असतो पण कोणच्या मनात काय म्हणून कळत नाही. जरी एका ताटात जर कधी जेवलं पण मनातलं काही कोणी कोणच्या लक्षात येत नाही.
त्याच्या मनात काही लक्षात येत
आणि सगळेच मित्र काही असे नसते, पण काही काहीच असं असतं का एका ताटात जेवायचं पण मग विश्वासघात असं हो मन हा आता असं होऊ नये म्हणून मी याच्यावरती हे गीत जोडलं.
दाखवायचं एक, मनात वेगळं ठेवायचं.